तटकरे साहेब, भेट झाली, काय चर्चा झाली?
आज भेट झाली आहे शरद पवारांसोबतची.
आनंद वाटला आम्हाला. त्यांच्या आज वाढदिवस, त्यानिमित्तानं आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या.
पटेल साहेब, आज तुम्ही वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या, काय काय झालं बोलणं तटकरे साहेब?
तर आपण ही दृश्य बघतोय, थेट दिल्लीमधली दृश्य. ही भेट आता पूर्ण झाली आहे. साधारणतः अर्धा तास शरद पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या या काही महत्त्वाच्या नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. आता दादा
काय चर्चा झाली? दादा, एक छोटा फक्त. दादा, खूप दिवसानंतर आपण बघू शकतो की अजित पवार हे या ठिकाणावर बाहेर पडतात. दादा, एक प्रतिक्रिया फक्त, काय चर्चा काय झाली?
दादा, दुरावा मिटला का? काय चर्चा झाली दादा? दुरावा मिटला का? बोला.
आज साहेबांचा वाढदिवस आहे, उद्याच्याला काकींचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे त्या दोघांचं दर्शन घेण्याच्या करता आम्ही त्या ठिकाणी आलेलो होतो. दर्शन घेतलं, चहा पाणी झालं, इतर वेगवेगळ्या प्रकारे साधारण काय इकडं काय चाललंय, तिकडं काय चाललं, म्हणजे जनरल परभणीला काल असं का घडलं किंवा इतर ठिकाणी काय चाललंय, अशा सगळ्या चर्चा झाल्या. इन जनरल चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि पार्लमेंटमध्ये लोकसभेत लोकसभा का कमी चालली, राज्यसभा का कमी चालली, आमचं मंत्रिमंडळाचं बाकीचं कधी मंत्रिमंडळाचा विस्तार त्या ठिकाणी होणार आहे, आमचं अधिवेशन केव्हा आहे, अशा जनरल चर्चा ज्या नेहमीच्या असतात तशा पद्धतीने चर्चा झाली आणि चहा पाणी नाश्ता झाला. आता आम्ही निघालेलो आहे.
पवार कुटुंब एकत्र येतोय का?
दादा, याचा अर्थ राजकीय विषयच होते हे सगळे, राजकीय विषय होते बरेचसे.
नाही नाही, राजकीय विषय कसले
नाही म्हणजे अधिवेशन, मंत्रिमंडळ किंवा
नाही, मग आपण चर्चा करतोच ना. आता सगळ्यांना, तुम्हा पत्रकारांना पण एक क्युरियोसिटी आहे ना, महाराष्ट्राचं आम्ही तिघच जण, एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री झालेत, बाकीचं मंत्रिमंडळ 40 लोकांचं कधी होणार? कारण 16 तारखेपासून अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये बिलं आहेत, अधिवेशनामध्ये इतर कामकाज असतं, त्यावेळेस त्याची उत्तरं देण्याच्या करता त्या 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 डिपार्टमेंटचे संबंधित मंत्री असण्याची गरज असते. ह्या सगळ्याच्या सर बहुतेक 14 तारखेला होईल, बहुतेक.
पण दादा, या भेटीमुळे आम्ही राजकीय भविष्यात काही घडू शकतात का पाहू का?
पवार कुटुंब एकत्र येतोय का राजकारणात?
कारण संवाद
आजचा दिवस साहेबांचा वाढदिवस आहे. 12 डिसेंबरला सगळेजण येऊन साहेबांना भेटत असतात, साहेबांचं दर्शन घेत असतात, शुभेच्छा देत असतात. त्याच हेतूने आम्ही सगळे आलेलो होतो.
पण साहेब, आज आता नुकतंच इथे संजय राऊत पण म्हणाले की ना ज्यांनी टीका केली
नाही, मी घरातलंच आहे ना, मी काय मला काय
अमित शहांबरोबर बैठक झाली का सर?
साहेब,
अमित शहांना मी आता मी त्यांना भेटायला जाणार
साहेब पण आज संजय राऊत म्हणाले की ज्यांनी टीका
काय
नाही हो, माझं काम आहे माझं.
केली नाही, पण ज्यांनी टीका केली ते आज भेटायला आले तर आम्ही शुभेच्छा घेऊ म्हणून.
सर? पवार
मला एक कळत नाही हो, राजकारणामध्ये हे टीका टिप्पणी काही वेगळे पण संबंध असतात ना, का टीकाच सगळी असते.
बरोबर.
आमच्या इथं महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये कसं राजकारण करायचं ते शिकवलेलं आहे, त्या पद्धतीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो.
पवार कुटुंब एकत्र येतोय.
आहे.
आपण बघू शकतो की अजित पवार हे या ठिकाणावरून भेट घेतल्याच्या नंतर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.